नमस्कार, मनीषाज मराठी किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, ती उन्हाळी वाळवनातील नाचणीचे पापड. हे नाचणीचे पापड खूप हेल्दी असतात, लहान मुलांना पण दिले तर खूप आवडीने खातात आणि खायला पण खूप छान लागतात. एकदा हे पापड बनवले की वर्षभर छान असे टिकून राहतात, 1-2 वर्षे आरामात चालतात. चला तर पापड बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे नाचणीचं पीठ घेत आहे. मी हे पीठ घरी दळलेलं आहे. घरी दळलेलं पीठ भरपूर येतो आणि छान असं राहते. बारीक जेवढ्या प्रमाणात बारीक पाहिजे आपल्याला तेवढ्या प्रमाणात बारीक आपण इथे घरी दळू शकतो. मी इथे 2 वाट्या नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटे नाचणीच्या पिठात आपले भरपूर असे पापड होतात. 60-70 असे पापड आपले 2 वाटी पिठातच होतात. इथे मी पिठामध्ये 1 चमचा फुलखा टाकलेला आहे आणि 1 चमचा मीठ टाकलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता. आता आपण पीठ छान भिजवून घेऊया. मी 2 वाट्या पिठासाठी त्या वाटीने पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तर 1 वाटी पाण्याने छान हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. 1 वाटी पाण्याने आपले पीठ कोरडे झालेले होते. तर आता आपण त्यामध्ये आणखी 1 वाटी पाणी घालून आपलं पीठ असं पातळसर करून घेऊया. बघू शकता आपलं पीठ छान पातळ झालेलं आहे. त्यामध्ये मी तीळ घातलेले आहे, 1 चमचा तीळ घातलेले आहे. आता मी एका मोठ्या भांड्यात इथे 6 वाट्या पाणी टाकलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं आहे त्या 6 वाट्या मी इथे पाणी घातलेलं आहे. इथे पाण्याला छान उकळी येऊ देऊया. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण भिजवलेलं पीठ हे थोडं थोडं करून पाण्यामध्ये टाकून देऊया. जर थोडं थोडं करून टाकलं तर आपल्या गुठळ्या होणार नाही. जास्त प्रमाणात जर आपण टाकलं तर आपल्या पाण्यामध्ये गुठळ्या होतील. त्यामुळे थोडं थोडं करून आणि एका हाताने चमच्याने हलवून पीठ टाकून घेऊया. मी बाजूला थोडं 3 कप पाणी आणखी गरम करायला ठेवलेले आहे. तर ते पाणी आपल्याला जर पाणी थोडं कमी पडलं तर आपण त्यामध्ये पाणी टाकू शकतो आणि एक्स्ट्रा पाणी लागतेच तर आपल्याला आधीच जास्त पाणी नको व्हायला म्हणून इथे आधी 6 वाट्या पाणी या पीठ शिजवायला घेतलेले होते. घरचं पीठ असल्यामुळं छान फुलतो, याला जास्त पाणी लागते आणि विकतचं पीठ असल्यामुळं त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ वगैरे मिक्स असते, त्यामुळे ते जास्त फुलत नाही. तर घरच्या पिठाला जास्त प्रमाणात पाणी लागते, तर म्हणून मी बाजूला 3 कप पाणी जास्त ठेवलेलं आहे आणि थोडं थोडं करून त्यामध्ये टाकलेलं आहे. थोडं थोडं करून जेवढं आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे पातळ तेवढी करू शकतो. तर बघू शकता मी थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ असं हलवून घेत आहे. त्यामुळे त्यामध्ये गुठळ्या होत नाही. वरच्या वर त्याला फिरवत राहायचं. गुठळ्या झाल्या तरी त्या लवकरच मोकळ्या होतील.
आपला चीक पूर्ण शिजेपर्यंत आपण त्याला छान असं फिरवत राहूया, म्हणजे आपल्या चिकामध्ये गोळे होणार नाही. गोळे तयार झाले तर आपल्याला ते गोळे फोडायला खूप भारी जातील. म्हणून आपण चीक शिजेपर्यंत छान असा चीक पूर्ण शिजेपर्यंत आपण त्याला फिरवत राहूया. तुम्ही बघू शकता आपला चीक छान असा शिजल्या जात आहे. 15 ते 20 मिनिटं त्याला उकळी घेऊन छान त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण चिकाला शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता थोडा थोडा डार्क कलर होत आहे चिकाचा. तर चिकाचा पूर्ण असा डार्क कलर झाल्यावर आपले चीक छान शिजून झाले असे समजायचे. मी नाचणीचं पीठ घरी बनवलेलं आहे. ते मी नाचणी विकत आणून त्याला स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि एक रात्रभर त्याला भिजत ठेवून सकाळी उन्हात वाळवत घालून छान वाळवून घेतलेले आहे आणि नंतर मिक्सरमध्ये काढून त्याचे पीठ बनवलेले आहे. नाचणीचे पीठ बनवणे एकदम सोपे आहे. हे पीठ आपण घरी खूप लवकर बनवू शकतो. खूप सोपी पद्धत आहे पीठ बनवण्याची. तुम्ही बघू शकता आपले चीक छान असं शिजलेलं आहे. आपण चीक शिजले की नाही ते बघून घेऊया. एका वाटीमध्ये थंड पाणी घ्यायचं, नॉर्मल पाणी कोणतंही चालते, गरम पाणी नाही घ्यायचं. तर एका वाटीत थंड पाणी घेतल्यावर त्यामध्ये आपण 2-3 थेंब चिकाचे टाकून बघायचे की आपला चीक शिजला की नाही. जर आपला चीक असा गोळा होत असेल पाण्यात तर आपला चीक छान असा शिजलेला आहे. जर चीक आपला पसरत असेल तर आपला चीक शिजायचा आहे. पाण्यात चीक टाकल्याबरोबर जर गोळा झाला तर आपला छान चीक शिजलेला आहे. चीक शिजल्यावर गॅस बंद करून द्यायचा आणि मी आता इथे एक पॉलिथिन टाकलेली आहे. त्या पॉलिथिनवर आपण एक एक करून सर्व पापड असे चमच्याने पसरून घेऊया. तुम्हाला ज्या आकाराचे पापड पाहिजे त्या आकाराचे तुम्ही पसरून घेऊ शकता. तुम्ही बघू शकता छान असे गोल पापड आपले आलेले आहे. मी सर्व पापड इथे टाकून घेत आहे. एक एक करून चमच्याच्या साहाय्याने ते सर्व पापड टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता सर्व पापड इथे टाकून झालेले आहे. छान असे आपले पापड घरातच वाळतात किंवा उन्हातही तुम्ही ठेवू शकता. हे पापड सावलीतही छान असे वाळतात. थोडे पापड सुकल्यावर 2 दिवसाच्या उन्हामध्ये आपले पापड छान कडक वाळले जातात. तुम्ही बघू शकता आपले पापड छान असे वाळलेले आहे. लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे पापड खूप आवडतात आणि खूप असे हेल्दी पापड हे आहेत. वर्ष 2 वर्ष आरामात हे पापड टिकतात. आता मी तुम्हाला हे पापड तळून दाखवत आहे.
पापड तळण्यासाठी मी एका कढईमध्ये तेल ठेवलेले आहे. तेल छान गरम करून घेत आहे. या पापडाला जास्त गरम असं तेल पाहिजे. हे पापड थोडे जाड आहेत. तुम्ही बघू शकता इथे छान तेल गरम झालेलं आहे. तर आता आपण पापड एक टाकूया त्यामध्ये. पापड टाकल्यावर त्याला थोडं दाबून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला पापड दुप्पट असा फुललेला आहे. छान दोन्ही साईडनं आपण पापड तळून घेऊया. आपला पापड छान तळलेला आहे. मी इथे दुसरा पण पापड तुम्हाला एक तळून दाखवते. दुसरा पण पापड तेलात टाकल्यावर छान असा फुलून आलेला आहे. छान तळलेला आहे, दुप्पट आकाराचा फुललेला आहे. मी 5 ते 6 पापड इथे तळून घेतलेले आहे. सर्व पापड माझे तळून झालेले आहे. या नाचणीच्या पळी पापडची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.